WeightLoss breakfast रेसिपीजमध्ये आज आपण खूप साऱ्या रेसिपीज पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आणि मस्त हेल्दी रेसिपी म्हणजे ओट्स पोह्याची रेसिपी आहे. खूप कमी कॅलरीज असतात आणि टेस्ट एकदम आपल्या पोह्यांपेक्षा सुद्धा उत्तम असते. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचे ओट्स पोहे बनवून बघा एकदा. कॅलरीज इथे व्हिडिओमध्ये मेन्शन करत आहे मी. एक स्मॉल बाउल तुम्ही हे घेऊ शकता. तीस ते चाळीस ग्रॅम, पन्नास ग्रॅमपर्यंत जरी तुम्ही घेतले तरी त्याच्यामध्ये तुम्हाला पोट फुल भरून जाईल. तर इथे मी शेंगदाणे आहेत ते आधी फ्राय करून घेतलेत आणि त्यानंतर आपल्याला तेलामध्ये मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, जसं आपण आपल्या नॉर्मल पोह्यांना जसं बनवतो ना तशा पद्धतीने कांदा वगैरे सगळं याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे. टोमॅटो ॲड करू शकता, तुम्हाला हवं तर व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, वाटाणा वगैरे ॲड करू शकता. तर जे तुम्हाला आवडेल त्या व्हेजिटेबल्स कोणतेही त्याच्यात तुम्ही ॲड करू शकता. यानंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं गाजर वगैरे ॲड केलं तरी चालेल. नंतर जसं आपण पोहे ॲड करतो तसे हे माझ्याकडे रोल्ड ओट्स नाही आहेत, हे प्रोसेस्ड ओट ओट्स आहेत जे दोन मिनटामध्ये बनणारे ओट्स असतात ना ते. तर शिजायला याला फार वेळ लागत नाही, त्यामुळे मग या पद्धतीचे ओट्स पोहे बनवताना वापरले तर पोहे आपले पटकन बनतात आणि फार त्याला वेळ लागत नाही शिजायला. तर याच्यावर फक्त आपल्याला पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे, जास्त पाणी याच्यात ॲड करायचं नाही, नाहीतर मग ते पूर्ण चिकट होऊन जातात आणि त्याचा उपमा तयार होऊन जातो. त्यामुळे मग आता आपले पोहे इथे रेडी आहेत. वरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, फ्राय केलेले आपले शेंगदाणे घालायचे ज्याच्यातून तुम्हाला भरपूर प्रोटीन मिळणार आहे. आणि सोबतच मस्तपैकी लिंबू घ्यायचा आहे, त्याच्यावरती पिळायचा आहे आणि इतके सुंदर पोहे लागतात ना, हे वाटणारच नाही की हे ओट्सपासून बनलेले आहेत. यानंतर आपली सेकंड रेसिपी जी आहे ती आहे हेल्दी असे मुगाचे आप्पे, म्हणजे ज्याच्यासाठी मूग डाळ तुम्हाला भिजत घालून ठेवायची आहे. यानंतर अशा पद्धतीची मूग डाळीची पेस्ट करून घ्यायची, अगदी थोडंसं पाणी घालून. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भरपूर असे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि हे अशा पद्धतीने जसे आपण रव्याचे वगैरे आप्पे बनवतो तशा पद्धतीने आप्प्या पा आप्पे जे पात्र आहे त्याला थोडंसं तेल लावून ते आपण असे मस्त दोन्ही साईडने भाजून घ्यायचेत. आणि हे तुम्ही कोणत्याही नारळाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप असा हेल्दी आणि टेस्टी असा वेट लॉस ब्रेकफास्टचा हा ऑप्शन आहे. तर तुम्हीसुद्धा इझिली हे ट्राय करू शकता. कोणीही तुम्ही ऑफिसला वगैरे जरी जाणारे असाल किंवा हाऊसवाईफ जरी असाल तरी रात्रभर तुम्ही मूगडाळ भिजत घालू शकता आणि सकाळी एकदम इन्स्टंट असा मूगडाळीच्या आप्प्यांचा हा breakfast तुम्ही नक्कीच वेट लॉसमध्ये प्रेफर करू शकता, जो खूप कमी ऑइलमध्ये बनतो आणि मूगडाळीमध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन असतं, खूप हेल्दी बेनिफिटसुद्धा याच्यातून मिळतात आणि खूप टेस्टीसुद्धा असतं.
यानंतर नेक्स्ट जो आपला ऑप्शन आहे तो म्हणजे सेवईचा उपमा, म्हणजे शेवईपासून तिखट शेवया जे आपण बनवतो तो. तर यालासुद्धा बनवण्याची खूप सोपी प्रोसेस आहे. अर्थातच शेंगदाणे फ्राय करून आपण साईडला काढून घेणार आहोत आणि सोबतच आता याच्यामध्ये तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडतील ते सुद्धा तुम्ही घालू शकता, ज्याच्यातून एक्स्ट्रा तुम्हाला वेट लॉस बेनिफिट्स मिळतील. तर आता माझ्याजवळ जेवढ्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, पण तुम्हाला हवं तर तुम्ही एक्स्ट्राचे त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स घालू शकता. तर आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची म्हणजे आपली तेल आणि त्याच्यामध्ये घातलेली आहे मोहरी. नंतर आता आपल्याला याच्यामध्ये सुद्धा कढीपत्ता, कांदा वगैरे या गोष्टी घालाव्या लागणार आहेत. जसं आपण पोह्यांना प्रोसेस करतो तशी सेवईची प्रोसेस असते. तर याच्यासाठी सेवई तुम्हाला आधी भाजून घ्यायची आहे, अगदी किंचितसा तेलात किंवा तुपामध्ये तुम्ही थोडीशी भाजून घ्या आणि यानंतर शेवई तुम्हाला करायची आहे. तर इथे मी शिमला मिरची, कांदा, टोमॅटो घातलेला आहे याच्यामध्ये. तुमच्याजवळ ज्या कोणत्या व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील त्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. जसं की फरसबी वगैरे असते किंवा मग गाजर असतं, वाटाणे वगैरे असतात, तर ते तुम्ही त्याच्यामध्ये नक्कीच ॲड करू शकता, जास्तीत जास्त हेल्थ बेनिफिट तुम्हाला मिळण्यासाठी. तर शेवई कमी घालायची, भाज्या जास्त घालायच्या, तुमच्या आवडीनुसार आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं, हिरवी मिरची वापरायची आहे आणि याच्यामध्ये मी एक स्पेशल मसाला म्हणजे मॅगी मसाला ॲड करणार आहे. याच्यामुळे इतकी सुंदर टेस्ट येते ना शेवयाला की आपलं पोटसुद्धा भरतं आणि इतका मस्त असा सुंदर फुल फिलिंग असा breakfast हा ऑप्शन आहे. आणि मॅगी मसाल्यामुळे त्याला खूपच छान चव येते, पोट पण भरतं, चव पण आपल्या जिभेची त तशीच राहते आणि वजनसुद्धा वाढत नाही. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघू शकता वेट लॉससाठी. तर याच्यानंतर याच्यामध्ये हळद घातलेली आहे मी थोडीशी आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर मग आपण याच्यामध्ये आपल्या ज्या फ्राय केलेल्या भाजलेल्या शेवया आहेत त्या ॲड करायच्या आहेत. तर आता इथे मी एक मीडियम साईजची वाटी इतकं breakfast आज प्रेफर करते, म्हणजे तुम्हीसुद्धा वेट लॉससाठी बनवत असाल तर एक वाटी तुम्ही आरामात खाऊ शकता, जी खूप फुलफिलिंग असते, खूप छान पोट भरतं, चवसुद्धा मस्त असते आणि मस्त तुमचं वेट लॉससुद्धा होणार आहे, वजन अजिबात वाढणार नाही. तर यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचे आणि पाणी जरा बेतानं घालायचं आहे. शेवया फार चिकट झाल्या तर मग ते खायलासुद्धा एकदम बरोबर वाटत नाही गिळगिळीत, त्यामुळे पाणी अंदाजाने घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित शिजेल इतकंच पाणी घालायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी त्याच्यात घालायचं नाही आहे. आणि नंतर मग झाकण ठेवून आपल्याला या शेवया व्यवस्थित शिजवून घ्यायच्यात.
तर इथे आपला हेल्दी आणि टेस्टी असा शेवई उपमा म्हणजे तिखट शेवईचा breakfast आपला तयार झालेला आहे. वरून मस्तपैकी असे आपले भाजलेले शे तळलेले शेंगदाणे टाकायचे. भरपूर असं प्रोटीन शेंगदाण्यामध्ये असतं आणि भरपूर असे व्हेजिटेबल्स आहेत आणि फुल तुमचं पोट होणार आहे. खूप हेल्दी असा breakfastचा हा ऑप्शन आहे. खूप लाईट असतो, कॅलरीज खूप कमी असतात. नक्की ट्राय करून बघा. यानंतर नेक्स्ट आपला breakfastचा ऑप्शन आहे ग्रीन मूग चिला. तर याच्यासाठी तुम्हाला रात्रभर मूग, हिरवे मूग जे असतात किंवा हिरव्या मुगाची डाळ, ती व्यवस्थित आपल्याला दोन तीन पाण्याने चांगली वॉश करून घ्यायची आहे. आणि वॉश करून घेतल्यानंतर मग जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ऑफिसला वगैरे जायचं असेल किंवा मुलांना डब्याला देण्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट असा हा ऑप्शन आहे. खूप हेल्दी आहे आणि टेस्टी तर आहेच आहे. तर हे तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण, मीठ घाला घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. बारीक करायची आहे याची पेस्ट. पाणी याच्यातच ॲड करू शकता किंवा नंतर लागेल अशी कन्सिस्टन्सीसाठी तुम्ही थोडंफार पाणी त्याच्यामध्ये लागेल तसं ॲड करू शकता. तर इथे मी ऑलरेडीच पाणी ॲड केलं होतं. तर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी म्हणजे बॅटरचा थिकनेस मी ठेवणार आहे. आणि हे बनवण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरा, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये हे तुम्हाला बनवता येईल. आणि वेट लॉससाठी आहे तर कमीत कमी तेलामध्ये बनवा, म्हणजे हेल्दी आणि टेस्टी दोन्हीसुद्धा तुम्हाला एन्जॉय करता येईल. तर अशा पद्धतीने नॉनस्टिक पॅनला थोडंसं क्रे तेल ग्रीस करायचं आहे आणि अशा पद्धतीचे मीडियम साईजचे दोन तीन मुगडाळ चिले तुम्ही breakfastमध्ये आरामात खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले हेल्दी मुगडाळ चिला, हिरव्या मुगाचे चिला रेडी आहेत. त्याच्यासोबत तुम्ही दही किंवा कोणतीही चटणी आरामात खाऊ शकता. मी इथे ताक घेतलेलं आहे. तर आता उन्हाळा चालू आहे तर दही, ताक वगैरे अशा गोष्टी घेत चला. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसे बनलेत. खूप हेल्दी आणि टेस्टी असा लाईट कॅलरीज खूप कमी असतात त्याच्यामध्ये. तर छान असा लाईट breakfastचा ऑप्शन आहे, तर नक्की करून बघा. नेक्स्ट जे आहे ते आपला आलू पालक पराठा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला पालक लागणार आहे. पालक शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण वगैरे घालायचं आणि मीठ घालायचं. त्यानंतर ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे पालक आणि आपल्या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीचा एक डो तयार करून घ्यायचा आहे गव्हाच्या पिठाचा. आणि त्यानंतर मग आपण बटाट्याची जी भाजी बनवतो पराठ्यासाठी ती बनवून घ्यायची आणि त्या डोमध्ये अशा पद्धतीने फिल करायचे हे आणि छान असा मीडियम साईजचा एक पराठा लाटून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने डो तयार झाल्यानंतर आता आपल्याला मस्त असा याचा पराठा लाटून घ्यायचा आहे आणि एक मीडियम साईजचा पराठा तुम्ही आरामात खाऊ शकता. भरपूर फुलफिलिंग असतं आणि खूप छान असं पोट भरतं. तर अशा पद्धतीने आपल्याला मस्त असा पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाडसरच ठेवलेला आहे, म्हणजे थोडासा फुगतो आणि बटाट्याची भाजीसुद्धा जास्त पसरत नाही. आता इथे तुम्ही तूप वापरू शकता किंवा बटर थोडंसं लावलं तरी हरकत नाही. आणि एकच असा मीडियम साईजचा पराठा आपल्याला खायचा आहे, याच्यापेक्षा जास्त खायचं नाही आहे कारण आपण वेट लॉससाठी खात आहोत म्हणून. तर पराठा दोन्ही साईज साईडने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी तुम्ही थोडासा सॉस खाल्ला तरी चालेल त्याच्यासोबत, अगदीच थोड्याशा सॉसने काही तुमचं खूप लगेच वजन वाढत नाही. किंवा मग मी इथे ना बघा ठेचा घेतलेला आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला होता, लोणचं घेतलं आहे सोबत आणि थोडीशी लसूण खोबऱ्याची जी चटणी असते ना ती घेतली आहे आणि एक वाटी भरून दही खाऊ शकता तुम्ही त्याच्यासोबत. मस्त असा फुल फिलिंग तुमचा breakfast हा होणार आहे किंवा हाच ऑप्शन तुम्ही लंचमध्ये सुद्धा ट्राय करू शकता. किती छान वाटतंय बघा, नक्की ट्राय करून बघा, मस्त तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. यानंतर नेक्स्ट आपली जी रेसिपी आहे ती आहे व्हेजिटेबल सँडविच. तर इथे बघा काकडी, टोमॅटो, कांदा आणि याचबरोबर शिजवलेला बटाटासुद्धा आपण याच्यामध्ये वापरणार आहोत या सँडविचमध्ये. त्याच्यासाठी मी इथे ब्राऊन ब्रेड वापरले, तुम्ही मल्टीग्रेन ब्रेड वापरले तरीसुद्धा चालेल. त्याच्यासाठी ना आधी ग्रीन चटणी म्हणजे थोडीसं तिखटपणा येण्यासाठी हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी इथे मी लावलेली आहे एक ब्रेडला आणि एक ब्रेडला थोडंसं आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तर यानंतर या ज्या सगळ्या भाज्या आपण चिरून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने, आता हे प्युअर पूर्ण सॅलड आहे बघा, त्यामुळे किती हेल्दी असं हे breakfastचा ऑप्शन होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला सुद्धा सकाळी सकाळी हे सँडविच नक्कीच देऊ शकता, कारण खूप हेल्दी आणि टेस्टी असं हे सँडविच आहे, तर मुलांना सुद्धा खूप आवडेल. यासोबतच तुम्ही याच्यावरती जर तुम्हाला आवडत असेल तर चीज स्लाइस जे मिळते सँडविचसारखी, म्हणजे ब्रेडच्या साईजचं जे चीज असतं तर त्या पद्धतीचं चीज स्लाइस तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता आणि ते सँडविच तुम्ही breakfastमध्ये खाऊ शकता आणि मुलांच्या टिफिनलासुद्धा नक्कीच देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या भाज्या आपण बटाटा फक्त आहे तो शिजवून घ्यायचा आहे, कच्चा बटाटा वापरायचा नाही आहे. तर इथे मी शिजवून घेतला आणि त्याची स्लाइस केली आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे सगळं ॲड करायचं आहे. त्याच्यावरती ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरची जी पावडर असते ती टा ॲड करायची आहे, त्याने थोडीशी वेगळी टेस्ट येते. आणि सोबतच चाट मसाला असा स्प्रिंकल केलेला आहे मी.
आणि नंतर मग अशा पद्धतीने आपल्याला जे आपलं सँडविच मेकर असतं, तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकता. सँडविच मेकर असेल तर त्याच्यातले जे आपण घातलेल्या भाज्या आहेत आपल्या चिरून त्या बाहेर पडत नाहीत, म्हणून मी सँडविच मेकरमध्येच सँडविच बनवत असते. नसेल तर तुम्ही पॅनवरती सुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीने आधी याला तेल किंवा थोडंसं बटर किंवा मग तूप तुम्ही लावून घ्यायचं आहे, नाहीतर मग सँडविच जे आहे ना ते त्याला चिकटू शकतं किंवा मग ते पूर्ण करपल्यासारखं बनू शकतं, म्हणून थोडंसं तेल ग्रीस करायचं आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने सँडविच आपल्याला ग्रिल करून घ्यायचं आहे. आणि हे एक सँडविच तुम्ही breakfastमध्ये प्रेफर करू शकता किंवा त्याच्यामध्ये थोडंसं अगदीच अजून खायची इच्छा असेल तर दीडसुद्धा खाऊ शकता. तर रेसिपी सांगण्याचं माझं काम आहे. आता तुम्ही वेट लॉससाठी सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही डेली breakfastमध्ये सुद्धा खाऊ शकता, पण वेट लॉससाठी जर खात असाल तर एकच खावा. आणि जर तुम्हाला वेट लॉस नसेल करायचं पण breakfastमध्ये खायचं असेल तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार खाऊ शकता. खूप हेल्दी आणि टेस्टी असा हा ऑप्शन आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल, नक्की ट्राय करून बघा. यानंतर लास्ट आणि नेक्स्ट म्हणजे रेडी टू कुक इडली, जे बॅटर बाहेर आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असतं. जर तुम्ही ऑफिस गोईंग वगैरे असाल तर तुमच्यासाठी हा breakfastचा ऑप्शन एकदम बेस्ट आहे. बॅटर आणायचं आहे आणि फक्त इडल्या त्याच्यामध्ये तुम्हाला बनवायच्यात. चटणी आणि सांबर तर तुम्हाला बनवावंच लागेल. आणि मला भरपूर रिक्वेस्ट येत होत्या, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे वेट लॉस breakfast रेसिपीचा. लवकरच सूपचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.